सर्वप्रथम ते पण इथे खूप खूप जमलेले होते. त्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त मी काही तयारी करून आलेलो नव्हतो, पण युवांचा जोश बघून थोडं बोलावं असं वाटलं म्हणून मी माईक घेतला. सर्वप्रथम दिदीचं अभिनंदन करतो. लायब्ररीत दिदीने अभ्यास केलेला आहे. मी सुद्धा लायब्ररीत जायचो, म्हणजे मी इथं नव्हतो, नांदेडला होतो. लायब्ररी केल्यानंतर कधी नव्हत घरी आल्यानंतर ते दिदी एकटी अभ्यास करायची, एकटी असायची अभ्यास करताना. आणि त्या दिदीला खरंच तिची मेहनत असावी. एक दीड वर्षाची न होते माझ्या मते, तीन चार वर्षाची मेहनत असेल. खूप कष्ट घेऊन ती दिदी आज पी एस आय झालेली आहे. त्याचं श्रेय सर्वप्रथम तर बबनदादांना जातं. एक पी एस आय स्नेहल दिदी व्हायचं असेल अजून गावात कोणाला, त्यासाठी बबन दादा पण व्हावं लागतं. ही महत्वाची गोष्ट आहे. तिच्या वडिलांचं खूप त्यासाठी योगदान होतं. आणि सर्वप्रथम आज जे देशात घडतंय, आपण हिंदुत्व हिंदुत्व करतोय, पण खरं आपण भारतीय आहोत याचं जाण ठेवलं पाहिजे. आपण भारतीय आहोत याचं मनात रुजलेलं पाहिजे. हिंदुत्व चुकीचं नाही, हिंदुत्व चुकीचं नाही हे माझं धोरण नाही. मी पण एक हिंदू आहे, पण इथं बोलण्याचं कारण एक आहे. परवाच्या दिवशी मीही नांदेडला होतो, भरपूर गोष्टी माहिती पडल्या. परवाच्या दिवशी भारतातील घटना आहे. M B B S M D medicine doctor second इयरला एम बी बी एस होण्यासाठी दिदीलाही माहिती असेल नीट सारखी परीक्षा किती टफ असते. एम डी मेडिसिन होणं सोपी गोष्ट नाही. एम डी मेडिसिन सेकंड इयरला असताना नाईट ड्युटी करताना एक गरीबाच्या पोरगीवर अत्याचार होतो आणि तिचा मृत्यू होतो. कितपत योग्य आहे? युवान हो, आता तरी जागे व्हा. ही सांगतोय आपण. आपण ग्रुप तयार करतोय ना, तर एक माणुसकी म्हणून व्हॉट्सअपवर ग्रुप तयार करा. आपले नारी शक्ती सेफ आहे का हे बघा. भरपूर लोक आता आपल्या गावातील माझ्या मते आठवीतला विद्यार्थी माझ्या सोबत होता, आठवीतला विद्यार्थी, वय वर्ष पंधरा सोळा असेल, त्याच्या घरच्यांनी माझ्या भरोशावर त्याला नांदेडला पाठवलं. नांदेडला तो आज करतोय. भविष्यात मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, त्याचा अभ्यास बघून तीन वर्षात डॉक्टर होऊन तो भागवत संपत यांचा नातू डॉक्टर होऊन आपल्या गावात सेवेत येईल. डॉक्टर सात वर्षाची डिग्री असते, पण त्यांनी हिंमत केली, पाठवलं. पण जे आज आपल्या देशात घडतंय ना, तर रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, या निमित्तानं मी महिलांना एवढंच सांगतो की जेव्हा राखी बांधसाल ना आपल्या भावाला किंवा कोणालाही, तर त्यांना सांगा की जो माझ्या मान सन्मान तू ठेवतो, माझ्याकडे डोळ्याने बघतो, त्याच नजरेने दुसऱ्या महिलांकडे बघ, तेव्हा कॅन्डल मोर्चे आणि महिलांसाठी मोर्चे काढण्याची वेळ येणार नाही. आज जे देशात घडतंय ना ते लक्षात घेण्यासारखं आहे. अक्षरशः अंगावर काटा येतो. एमबीबीएस.
एम डी सारखी मेडिसिन झालेली पोरगी वर असं होतंय म्हणजे हे कितपत योग्य आहे? हिंदुत्व हिंदुत्व करण्यापेक्षा एक भारतीय म्हणून जागे व्हा. हर घर तिरंगापेक्षा एक माणुसकीचा झेंडा हर एक घरात पेरावा लागावा, ही माझी इच्छा आहे. कारण की हे योग्य नाही. मुली मेहनत करून तिथपर्यंत जातात, म्हणून खेड्या गावातले आई वडील मुलींना लांब पाठवण्यासाठी घाबरतात, मुलांना लांब पाठवण्यासाठी घाबरतात. पण ही भीती फक्त आणि फक्त ही युवा शक्ती करू शकते. आपण आपण मोर्चे करतो, हे करतो, ते करतो, शिवाजी जयंती करतो, बँडमध्ये नाचतो, याच्यापेक्षा असं काहीतरी धोरण करा की आपल्याकडे एखादी महिला येईल आणि ती सांगू शकेल की भाऊ ह्या या आपलं नाव करतोय, या माझं नाव घेतोय, असे काहीतरी चेहरे पुढे या. कारण की युवांचा जोश म्हणजे भरपूर असतो. युवांना नाव ठेवून पण फायदा नाही. आता सध्याच्या कंडिशनला युवा बिघडतंय असं खूप मोठं धोरण आलेलं आहे की युवा सगळे वाया जात आहे. पण यांना पण खरं तर मार्गदर्शनाची गरज आहे. एखादी जण जोरात गाडी चालवत असेल ना, त्याला दाटू नका, त्याला एखाद्याचा मृत्यू झालेला सांगा. व्यक्त होता येतं ते माणसाला होता येतं. हे मानव जन्माला खूप सुखी आहे की आपण मानव जन्मात आलेलो आहे, कारण की आपल्याला व्यक्त होता येतं. ज्याला व्यक्त होता येत नाही ना, त्या मुख्य जनावराला विचारा. एखाद्या दिवशी हायवेला जाताना बघा, दोन तीन कुत्रे अक्षरशः पडलेले असतात, मरून पडलेले असतात, पण त्यांचे बाळ हे नाही म्हणू शकत, त्यांचे पिलं हे नाही म्हणू शकत की माझ्या बाप चुकी नाही होती, ब्रेक त्याचा नाही लागला. ते व्यक्त नाही होऊ शकत, आपण व्यक्त होऊ शकता. डिसिप्लिन घरात ठेवा, हे माझं नाही म्हणणं. माझे पप्पा पण मला खूप मोकळं ठेवतात, पण माझ्या घरात कधीही कधीही सांगतात ते फक्त माणुसकीचा धर्म, माणुसकी जागी जागी झाली पाहिजे, हीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. आणि मला बोलण्याची संधी खरं तर मी मागून घेतलेला माईक आहे. त्यांनी मला, मी त्यांना विनंती केली शिक्षक वर्गांना की मला बोलू द्या थोडं, म्हणून त्यांनी बोलू दिलं. या निमित्तानं मी इथे बोललो. आणि खरं जागृत होण्याची गरजेची गोष्ट आहे, जागृत व्हा. मी तुम्हाला हेच विनंती करतो. आपण मोर्चे काढतो, हे काढतो, ते काढतो, याच्यापेक्षा शांततेचं धोरण खूप मोठं आहे. सर्वात प्रथम मी शिक्षक लोकांचं खूप अभिनंदन करतो, ज्या प्रकारे त्यांनी हे नाट्य जमवलेलं होतं, खूप मेहनत घेतलेली होती. खूप आपल्याला आपण भाग्यवान आहे की आपले मुलं जामनेरला न जावंस तर जिल्हा परिषदेच्या शाळेत आज शिकताय. मी एवढा भाग्यवान नाही होतो, मी इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी होतो. मला आता कुठेतरी वाटतंय की मी छोटा असताना या शाळेत पाहिजे होतो. ते आता माझ्या नशिबाला नाही आलं तरी राहू द्या. मी जय हिंद, जय महाराष्ट्र, बस एवढंच सांगू इच्छितो. फक्त जागृत व्हा हेच म्हणायचंय, आणि माणुसकी बाळगा. माणुसकी हाच खरा धर्म आहे. धन्यवाद.
धन्यवाद.